दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होत असतात. त्या दाव्यांच्या बाबतीमध्ये दावे दाखल करण्याची ठराविक मुदत असते. तसेच काही फौजदारी प्रकरणामध्ये सुद्धा केस दाखल करण्याची मुदत असते. त्या मुदतीमध्ये केस दाखल झाले नाही तर केस दाखल करता येत नाही आणि दाखल झाली तर मुदतीच्या मुद्द्यावर केस रद्द केली जाते. प्रथम कोर्टामध्ये काही विशिष्ट केसेस सोडता प्रत्येक गोष्ट ही मुदतीमध्येच करावी लागते. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टीसाठी किती मुदत आहे. तुम्ही एखाद्याला उसने पैसे दिलेले आहेत, त्याची मुदत ठरलेली आहे. त्या मुदतीमध्ये समोरच्या व्यक्तीने रक्कम दिली नाही तर त्या व्यक्तीच्या विरुद्ध तीन वर्षाच्या आत रक्कम वसुलीचा दावा दाखल करता येतो. दोन व्यक्तीमध्ये एखादा करार झालेला आहे आणि त्या कराराचा भंग एखाद्या व्यक्तीने केलेला असेल तर करारभंगाच्या बाबतीमध्ये केस दाखल करण्याची मुदत ही सुद्धा तीन वर्षाची आहे.